वाडा शहरातील पाजा विद्यालय व आल चंदावरकर कनिष्ठ महाविद्यालय शाळेतील एका शिक्षकाने या शाळेतील अनेक विद्यार्थिनींशी असभ्य वर्तन केल्याची घटना उघडकीस आली आहे. गुरुवारी या प्रकरणी गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून तालुक्यात या घटनेनं खळबळ माजली आहे. शाळेतील शिक्षकच असे वर्तन करीत असतील तर मुलींनी निर्भय होऊन शिक्षण घ्यायचे कसे, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. त्रेचाळीस वर्षीय प्रताप घाटाळ असे आरोपीचे नाव असून वाडा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तो वाडा शहरातील नामांकित पाजा विद्यालय व आल चंदावरकर कनिष्ठ महाविद्यालय हायस्कूल या शाळेत शिक्षक आहे. गुरुवारी पाच डिसेंबरला शाळेतील काही विद्यार्थिनींसोबत या शिक्षकाने अश्लील शेरेबाजी व असभ्य वर्तन करून विनयभंग केला अशी तक्रार दाखल करण्यात आली असून गुरुवारी बारा डिसेंबरला याबाबत फिर्याद दाखल होताच गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. बाललैंगिक अत्याचार कायद्याचा गुन्ह्यात सहभाग असून यातील आरोपी प्रताप हा फरार आहे. पोलीस उपनिरीक्षक सुप्रिया मांढरे या गुन्ह्याचा संवेदनशीलपणे अधिक तपास करीत आहेत. शाळेतील शिक्षकाने केलेल्या या गैरप्रकाराने पालक वर्गात मात्र संतापाची लाट उसळली असून आरोपी विरोधात कडक कारवाईची मागणी करण्यात आली आहे. महिला पोलीस अधिकाऱ्यांनी शाळेत जाऊन विद्यार्थिनींना विश्वासात घेऊन अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करीत आहेत. या शिक्षकाच्या विरोधात पीडित विद्यार्थिनीची संख्या देखील वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विद्यार्थिनींनी निर्भीडपणे आपल्यावरील अन्याय मांडण्याचे धाडस करावे असे आवाहन पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे यांनी यावेळी केले. News police reporter Sunil Bhanushali, Wada.